तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतात येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतात येत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे शिंदे फडणवीस अजित पवाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे शिंदे फडणवीस अजित पवाराचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
मागण्या आमच्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की आई राजा सदानंदीचा
जय. जय जय. जय.
जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
एक मराठा, छत्रपती संभाजी महाराज की मनोज दादा आगे बढ़ो.
लाख मराठा. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा. लाख मराठा.
लढेंगे जीतेंगे.
हम साथ चलेंगे.
लढेंगे जीतेंगे.
हम साथ चलेंगे.
एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा.
लाख मराठा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
एक मराठा,
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, आमच्या मागण्या मान्य करा.
लाख मराठा. लाख मराठा. जय. लाख मराठा. लाख मराठा. नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
सगळ्या स्वराचा आदेश मिळालाच सगळ्या स्वराचा आदेश सगळ्या स्वराचा आदेश सगळ्या स्वराचा आदेश कोण आता देत नाही?
पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
सरसकट मराठा आरक्षण सरसकट मराठा आरक्षण कोण म्हणता देत नाही?
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
मागण्या आमचा मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमचा मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे अजित पवार फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
अरे बेजबाबदार एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा.
जय. लाख मराठा, लाख मराठा.
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही त्या तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. आम्ही तुम्हाला पाच वाजेपर्यंत वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत जर आमच्या मागण्या नाहीत मान्य झाल्या तर आम्ही पाच जण इथनं उडी टाकून आमचा जीव देणार. त्याला जिम्मेदार एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस राहतील जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे
लाख मराठा, लाख मराठा.
लोकशाही
जीतेंगे.
हम सब लड़ेंगे.
लोकशाहीच्या मार्गानं तीन चार वेळेस आमचं उपोषण झालं. आम्ही मागण्या केलं, त्यांच्या मागण्या होत्या ते आम्ही मागण्या केल्या. आमच्या आमच्यावर आणि गुन्हे मागे नाही तर आम्हाला कुठलाही सगळ्या चोराचं मराठा आरक्षण मिळालं नाही. आम्हाला सरसकट मराठा आरक्षण मिळालं नाही. आमच्या जरांगे पाटलाची तब्येत बिघडलेली आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पाच वाजेपर्यंत उड्या मारून आत्मदहन करणार. त्याची जिम्मेदारी एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार घ्यायची.
आम्हाला कोणत्याही प्रशासकीय कार्यालयामध्ये आम्हाला कोणताही गैरकृत्य करायला एकनाथ शिंदे फडणवीस सरकारने भाग पाडू नये. आमच्या मागण्या मान्य कराव्यात. मनोज दादांच्या जीवाला जर काय बरं वाईट झालं तर आम्ही देखील तरुण पिढी आमच्या जीवाचं बरं वाईट करायला पुढे मागे बघणार नाही, हे या सरकारने लक्षात घ्यावं. आणि आम्ही इथं जे आलोय हे फक्त आणि फक्त कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला वेठीस धरण्यासाठी नाही, तर या राज्य सरकारला असणाऱ्या फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारला दाखवण्यासाठी आम्हाला हे करणं भाग पडतंय. आणि जर आमच्या तरुण पिढीचा जर जीव गेला तर याला फक्त फक्त जबाबदार हे तीन चाकी सरकार चालणारं सरकार असेल. आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
खाली मुंडकं वर पाय.
एकनाथ शिंदेचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
सगळ्या स्वराचा आदेश, सगळ्या स्वराचा आदेश कोण म्हणता येत नाही.
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पाच वाजेपर्यंत आम्ही वेळ देतोय. पाच वाजेपर्यंत आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर आम्ही सगळेजण तिथनं उड्या टाकून आत्मदहन करणार. याला जिम्मेदार सरकार एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस राहतील.
अरे एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
अरे वेळ मागता किती वेळ द्यायचा? आमचा माणूस मेल्यानंतर वेळ घेता का? एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माझी प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी कृपा करून सरकारला ह्या गोष्टीचं गांभीर्याने सांगावं आणि अंमलबजावणी लवकरात लवकर काढलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणी करावी, ही आमची नम्र विनंती आहे.
नाही तसे जायचं नाही का? आम्ही अजिबात हटणार नाही मागं. पाच वाजेपर्यंत वेळ देतोय, पाच वाजेपर्यंत आमचं उपोषण मिटलं अंतरवालीतलं तर आम्ही इथं उड्या टाकून आमचा जीव देणार आहे. अजिबात नाही. आमचा आमचा राजा तिथं मरायला लागलाय बिगर पाण्याचा. आम्हाला एक पण जीवाची काळजी नाही, परवा नाही आम्हाला.
अहो माणूस झेंड्याचा विषय चालू आहे इथं.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
अरे गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे गद्दार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
का का गुन्हे आमच्यावर मागे होत नाही? आम्ही आता मध्येच का?
आमचा देव मेल्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे का?
जर कुणी पुढ्याचा प्रयत्न केला तर इथं उड्या तो आम्ही उड्या मारू, तुम्हाला जिम्मेदार धरू परत. तुम्ही आमचे भाऊ आहेत, आम्ही तुमचा मान करतोय.
आणि आम्ही पूर्ण माध्यमातून तुम्हाला सांगतो, आम्ही पूर्ण प्रशासकीय अधिकाऱ्यांचा मान सन्मान करत आलोय आणि मान सन्मानच करणार.
नाही, इथनं पुढे तुम्ही पुढे यायचं नाही.
परंतु आमचं आंदोलन जर मोडीत काढण्याचा प्रयत्न केला तर मग आम्हाला नाईलाजाने इथून उड्या टाकाव्या लागतील.
बसलो बसलो, तुम्ही खाली उतरा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे,
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा. जय. हम सब लड़ेंगे, हम सब लड़ेंगे.
लढेंगे जीतेंगे.
अरे लबाड गृहमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे लबाड मुख्यमंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अरे हे अजित पवारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय.
लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे। मनोज दादा आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा, लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय।
सरकारला जर आम्ही नग्न होऊन उड्या माराव्यात तर वाटत असेल तर बघावं.
तुम्हाला नोटीस द्यायला जरा अडचणी म्हणून आपलं म्हणण्याचा उद्देश आहे. करून घेतली हो, तुम्हाला काय
पाच दोन पाच चालते आपल्याला.
नाही, पाच टायमिंग नाही, टाइम पाच
दिले का? माघारी येतो मग, परत येतो मग साडेचार वाजले.
हां.
अर्धा तासाने येतो.
राज्य सरकारच्या खाली मुंडका वर पाय, खाली मुंडका वर पाय, खाली मुंडका वर पाय.
उद्या जर आमच्या राज्यातलं जर काय कमी जास्त झालं तर ते आम्हाला सहन होणार नव्हतं. त्याच्यामुळं आम्ही सरकारला बारा वाजल्यापासून इथं बसलो होतो. बारा वाजल्यापासून आम्ही इथं बसलो होतो. आम्ही सरकारला हात जोडून विनंती केली की आम्हाला एकतर सगळे सोन्याचा आदेश मिळावा आणि आमची दुसरी मागणी अशी होती की जे आंदोलनकर्त्यावर तीन हजार महाराष्ट्रात गुन्हे दाखल झाले ते गुन्हे परत घ्यावे. परंतु हे लाचार गद्दार सरकार नमणार नाही. त्याला आमचा जीवच घ्यायचा होता तर आम्ही आमचा जीव पण द्यायला तयार आहोत.
साहेब आहेत का? साहेब आहेत मध्ये? आला की फोन?
आतापर्यंत आमचे तीनशे साडेतीनशे मावळे आपल्या समाजाला आरक्षण भेटावं म्हणून त्यांनी शहीद झाले. तसंच जर सरकारचं पोट भरलं नसेल, आमच्या मराठा पोरांच्या आत्महत्या करण्याचं पोट भरलं नसेल तर आज आम्ही तिकडे एक जण आहे, आम्ही पाच जण आहोत, असे म्हणून सहा जण आम्ही तिथं आत्महत्या करणार आहोत. आणि आमच्या जीवास काय कमी जास्त झालं तर याला जिम्मेदार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे जिम्मेदार राहतील. आमचे पंधरा मिनिटं आणखी शिल्लक आहेत, आम्ही पंधरा मिनिटं त्याच्यासाठी देतोय. न दिल्यास आम्ही समाजासाठी आमचं बलिदान देतोय. फक्त पंधरा मिनिटं शासनाच्या हातात शिल्लक आहे. पंधरा मिनिटात जर आम्हाला न्याय नाही भेटला तर आम्ही पाचच्या पाच इथं नाही इथं उड्या मारणार. तुम्ही किती बी दावे आणा, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, आम्ही गनिमी कावा करणारे मावळे आहेत. तुम्हाला आमचा जीवच घ्यायचा होता कारण आम्ही तुम्हाला पाच तास वेळ दिले. पाच तासामध्ये तुम्हाला आमचं जीव आमचं कोणा हे कळलं नव्हतं, म्हणणं कळलं नव्हतं. आता आमचा जीव घेतल्याशिवाय तुम्हाला चैन पडणार नव्हती, तर आम्ही तो जीव पण द्यायला तयार आहे. मी फक्त पंधरा मिनिटं वेळ देतोय. मी येताना माझ्या बायकोचं कुंकू पुसून आलो होतो आंदोलन करताना, त्याच्यामुळे आज सुद्धा आम्ही आमच्या बायकाचं कुंकू पुसून आलेला आहे. आमच्या समाज आमच्या मरण्यानं जर एक दाणा जवारीचा पेरला तर हजार दाणे तयार होतीस ते, तर आमच्या समाज आमच्या जाण्यानं जर आंदोलन आम्हाला आरक्षण भेटत असेल तर आम्ही ते पण करायला तयार आहे. त्याच्यामुळे सरकारला पंधरा मिनिटाची वेळ देतोय. पंधरा मिनिटात पुणे वर सगळे सगळे आदेश नाही काढला तर आम्ही इथनं आत्मदाह करणार. याला संपूर्ण शासन, प्रशासन आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन मंत्री जिम्मेदार असतील. फक्त पंधरा मिनिटाची वेळ देतो.
लढेंगे जीतेंगे. एक मराठा. आमच्या मागण्या मान्य करा.
येणार बाकी है.
आरक्षणाच्या संदर्भात आहे, आपल्या खटले मागे येण्याच्या संदर्भात जे आहे ना ते सगळं आपण लेखी स्वरूपात कळूया. आम्ही इमिजिएटली सी एम ऑफिसला पण कळवतो आणि जे काय बाकी आपल्याला करतात, जसं तुम्ही सांगितलं की आपल्याला कोणाचा जीव देऊन काय आपल्याला कोणाचा जीव देऊन कोणाचं काय होणार नाही, ठीक आहे, ती प्रक्रिया सुरू आहे. फक्त माझं एवढं म्हणणं की आपण वाटलं तुम्ही बॅटल साहेबांनी जशी रिक्वेस्ट केली आज तुम्ही घ्या, अजून एकदा भेटून घ्या साहेबांना आणि आपण जी काही आपली जी भावना आहे हा
साहेब, पण दादा जे उपोषण करण्याची परिस्थिती नाही होता, त्यामुळे सगळं.
हो ना हो ना ठीक आहे, जे काय माझं काय तुमची जी भावना आहेत ना ते आपण गोष्टी कळूया. आणि सरी कोणाचाही जीव देऊन किंवा काय करून आणि सरी त्यात हे होणारच नाही ना.
जसं त्यांनी सांगितलं वाटतं एकदा तुम्ही जाऊन ये तिकडे, तुम्हाला तुमच्या भावना ज्या आहेत ना, आणि आम्ही इकडून आम्ही सी एम ऑफिसला पण कळवतो आणि आमचे जे जेवढे वरिष्ठ आहेत सी एस साहेब त्यांना पण कळवतो.
लावून
जे काही झालेलं आहे ते जे तीन चार मागणी जे आहे त्यांनी जी मागण्या आहेत ते कळवतो. बाकी आपलं काही बघा जे आपल्या आपल्या लेवलचं जे काही काम आहे ते जर असेल ते पण सांगा. आपण आपल्या लेवलचं कसं राहिलं कास्ट सर्टिफिकेटचं आहे कशाचं आहे त्यात पण आपण मार्गी लावू. ठीक आहे, ते काय थोडं तुमच्याकडून जेवढे सजेशन आले आपण एवढं ऐकलं. हां
काय
मी बोलतो बोलतो आला आला ॲक्च्युली उद्या येणार आहे ते बैठकीला. आज आला मला सकाळी पण दोन ठिकाणचा आलं मला मेसेज आला.
कट कट ऑफ डेट अठरा असल्यामुळं विद्यार्थी तिथे चालत तर ते
नाही नाही आज सकाळी बी आले मला कॉल आले ते बोलून पवार साहेब. हां मी बोलतो उद्या उद्या दुपारी बैठक आहे आपली. मागासवर्ग आयोगाचे आहेत आणि मेनली त्याचा उद्देश शोधायचा जे आहे त्याचा कुणबी आरक्षण आणि जे आरक्षणाचे सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी आले मला आले ते तक्रारी आले ना, तर आम्ही काय करतो त्यात म्हणजे वेळ लागतो म्हणलं ना.
व्हॅलिडिटी व्हॅलिडिटीला
नाही पण म्हणजे मला एक सांगा ते ह्याचं जे आहे व्हॅलिडिटी जे आहे व्हॅलिडिटीचं ते आता ॲडमिशन घेतल्यावरच डेट असेल ना.
नाही, यावर्षी सिस्टीम अशी केली की अगोदर व्हॅलिडिटी मागायची.
आता असं कसं मागायला मग मग अवघड आहे.
हा, ते अगोदर
आधी कसं केलं
आपण इलेक्शनचा जे रोल होता की आपण फक्त रिसिप्ट
इलेक्शनच्या अगोदरच का? हा,
नाही नाही आता
ऍडमिशन
करत
म्हणजे पोरांना म्हणजे प्रोफेशनल कोण इंजिनिअरिंग मेडिकल
मिळाल्यानंतर एक महिन्यात दाखल करा म्हणत होते आधी.
फॉर्म भरण्यासाठी त्यांना व्हॅलिडिटी पाहिजे, हो कंपल्सरी केलं.
बघू उद्या मी डिस्कस करतो. मी म्हणतो काय वाटलं एक दोन तुमच्या प्रतिनिधी पण बोलवा, तुमच्या ते ज्यांना एक्सपिरियन्स ज्यांना प्रॉब्लेम आला का नाही तसे दोन लोक बोलवा विथ डॉक्युमेंट घेऊन सगळे. आपण ते मागासवर्गीय आयोगाचे जे सदस्य आहेत त्यांच्या समक्ष पण चर्चेला घेऊ है ना. फक्त डॉक्युमेंट वगैरे घेऊन या. ठीक आहे. बाकी ह्याचं पण तुम्ही म्हणला का नाही वंशावळीचं वगैरे तिथं पण डिस्कस करू. उद्या सदस्य पण आयोगाचे एक दोन लोक तुमचे प्रतिनिधी घेऊन या, आपण त्यांना
आणि बाकी रेकॉर्ड हे राहिले सोलापूरचं रेकॉर्ड आपल्या गावावर
हां हां आपण पण ॲक्च्युली काय झालं परत आपलं राहिलं मागे.
तेहतीस चौतीस जो नमुना आहे.
तुम्ही म्हटलं एक दोन लोक जोडून द्या म्हटलं ना, आमचे एक लोक माणूस देतोय आपण. कसं असतं जे कार्यकर्ता असल्यावर ते बसते नाही तर सरकारी माणूस बसेल नाही बसेल.
चालतं. काय झालं की नाही, भूमी अभिलेखचं जे रेकॉर्ड आहे अठराशे एक्क्याऐंशी जनगणना आहे, जनगणना जी आहे ती सोलापूरलाच आहे.
हां नाही सुद्धा तुला मला
कारण त्र्याण्णव चौऱ्याण्णवला हे कार्यालय तयार झाले तालुका ऑफिस
हे जसं केलं होतं का ना आपण त्या माड्याचं केलं ना ते तसं करू.
त्याच पद्धतीने आणि रजिस्टर ऑफिस काय
एक दोन माणसं वाटतं ज्यांच्या ज्यांच्या कोणाला शक्यता असे एक दोन लोक जे ऍक्टिव्ह माणसं घेऊन त्याला त्या एखादा माणूस आमचं होतो सोबत ऑफिस.
समाज करायचं.
घ्या.
मनोजराव, मनोजराव जय शिवराय. आत्ताच अंतरवालीहून फोन आल्यानंतर पांडुरंग तारक यांनी फोन केला आणि जे काही कलेक्टर साहेबांच्या अखत्यारीतल्या मागण्या आहेत, जशी व्हॅलिडिटी आहे, व्हॅलिडिटीचं जे काही आपल्याला अडथळे येणार होते ते अडथळे कलेक्टर साहेब या ठिकाणी सॉल्व्ह करायला तयार झाले. आणि बाकीचा जो विषय आहे तो अंतरवली सराटीमध्ये आज संध्याकाळी या सर्व आंदोलकांना भेटायला बोलवलेलं आहे.
तर तुर्तास हे आंदोलन स्थगित करण्यात येत आहे आणि आज संध्याकाळी सर्व आंदोलक अंतरवाली सराटी या ठिकाणी जाणार आहेत. त्यामुळे एकदा नम्र आव्हान आहे आंदोलकांना की आपण खाली उतरावं आणि मनोजदादांच्या भेटीला जाण्यासाठी सज्ज राहावं. कुठल्याही प्रकारचा फोर्स आपल्याला काही अडवणार नाही, काही नाही. त्यासाठी आपण निश्चितपणे आपण खाली या आणि आपण मनोजदादांना भेटायलासाठी रवाना होऊया. धन्यवाद.
या खाली. थांबा, पुढे बोला आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
लड़ेंगे जीतेंगे, लड़ेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे, हम सब लड़ेंगे। हे आंदोलन तूर्त स्थगित करीत आहेत. आज मान्य जरांगे पाटलांनी फोन लावल्यामुळं आम्ही आंदोलन थांबवतोय. उद्या इथं शिष्टमंडळ येणार असं समजलंय. जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही पुढे करू असं कलेक्टर साहेबांना पण सांगतोय. आणि आमच्या ज्या मागण्या होत्या त्यांनी सरकारपर्यंत पोचवाव्या आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यायचा प्रयत्न करावा, मी एवढी त्यांना विनंती करतोय. आणि होणारं आंदोलन तूर्त थांबवतोय, कायमस्वरूपी नाही, तूर्त. जर नाही मिटलं तर याच्यापेक्षा मोठे आंदोलन आम्ही करू. एवढं थांबतो, बोलतो, थांबतो.
एक मराठा,
एक मराठा.
मनोजराव या खाली.
या खाली, खाली या, खाली या, खाली.
आनंद, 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 मनोजरावला खाली घेऊन या. मनोज, मनोज.
आम्ही मान्य जरांगे पाटील पाच दिवस झाले आमरण उपोषण करत होते. अन्न नाही, पाणी नाही, त्यांची तब्येत बिघडली होती, ते आम्हाला सहन झालं नाही. त्याच्यामुळे आम्ही सहा जण मान्य कलेक्टर साहेबांच्या ऑफिसवर चाललो होतो. ज्या जरांगे पाटलांच्या मागण्या होत्या त्याच आमच्या मागण्या होत्या की सगळे स्वराचा आदेश काढावा, जे मराठा आंदोलक गुन्हे दाखल झाले तर ते गुन्हे त्वरित माघारी घेण्यात यावे. त्याच्यासाठी आम्ही बारा वाजता कलेक्टर ऑफिसवर चाललो होतो. त्यांना पाच वाजेपर्यंत इंटिमेशन दिली, पाच वाजेपर्यंत आम्हाला कळवावं. आता आम्ही ज्यावेळेस आमचा शेवटचा पर्याय उरला होता त्यावेळेस मान्य कलेक्टर साहेब वर आले आणि त्यांनी सांगितलं की किंवा आम्हाला मान्य जरांगे पाटलांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं उद्या आपली आंतरवलीमध्ये मिटिंग लागलेली आहे, त्या मिटिंगमध्ये शासनाचे अधिकारी येणार आहेत आणि त्याच्यामध्ये आपला निर्णय, आपलं जे म्हणण्या मागण्या त्या त्या मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे त्या. त्याच्यामुळं हे आंदोलन तुम्ही तूर्त स्थगित करावं. त्याच्या त्यांच्या माग ह्यांच्या शब्दामुळं आम्ही आज होणारं आमचं आमरण उपोषण आपलं काय आत्मदहन आम्ही थांबवतोय. परंतु जर आमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर मात्र आम्ही गनिमी काव्यानं आत्मदहन करणार आणि ह्याला जिम्मेदार माननीय एकनाथजीराव शिंदे, देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आणि अजित पवार हे त्याला जिम्मेदार राहतील. त्याच्यामुळं आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या.
नेमकं कुणाचा फोन आला आपल्याला?
आम्हाला जरांगे पाटलांचा फोन आलता आणि लगेच आम्हाला तिकडं भेटायला बोलिलं अंतरवालीमध्ये आणि तिथं आज मिटिंग होऊन त्याच्यामध्ये काय चर्चा निघते ते बघतो आणि जर आम्हाला उद्याच्या मागणीमध्ये उद्याच्या चर्चेमध्ये जर सकारात्मक चर्चा झाल्या तर आम्ही गनिमी काव्यानं आत्मदहन करणार.
तिथल्या सरपंचाचा फोन आला की
दोघंही बोलले, जरांगे पाटील पण बोलले आणि सरपंच पण बोलले.
हा फोन त्यांनी केलता का स्वतः? म्हणजे
गुरुही भजनी मंडळ या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहे. तेच त्याचबरोबर हरिभक्त परायण कीर्तनकार आहे आमचे आनंदराव बाबा वैरी, दुसरे त्यांचेच बंधू नंबर दोनचे हरिभक्त परायण अच्युतराव महाराज रेगे, तेही कीर्तनकार आहे, त्यांनीच मला कीर्तन शिकवलं. बाबाची कृपा आणि यांचे या ठिकाणी मार्गदर्शन, सहकारी आमचे लक्ष्मीकांत कदम घाटसावंगी, त्याचबरोबर महादेव काळे भोकरी आहेत, या मृदंग ख्यातनाम या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध या ठिकाणी मृदंगवादक बाजीरावजी महाराज काळे आडगावकर हे सुद्धा आलेले आहे. तसं या परिसरात सगळेच भजनी आहे. मला काय लांब.
नाही कोण आमची आमची
आपल्या माणसाला तकलीफ कशाला करायची? त्याला पाहिलं मग दर्शन झाल्यासारखं झालं बघा काय.
फोटो काढता, व्हिडिओ करू नका दादा, फोटो घ्या, व्हिडिओ करू नका.
या.
चला चला या बरं दादा. चला या. हो दादा या.
चप्पल इकडे.
काका.